STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एक नेता विट्यातला गाड लावतोय, दुसरा नेता गाड गाड काढायचं काम करतोय. हा कसला विकास चालू आहे? राष्ट्रीय महामार्ग अतिक्रमण काढायची सुपारी आमदार सुहास बाबर यांनी घेतलेली आहे का? स्टंट आहे, राजकीय स्टंट आहे. ज्यावेळी खड्डे पडले, चिखल आहे, रस्ता खराब होता, त्यावेळी ते बाहेर गेले नाहीत. आता ते रस्ता केला आहे नाही, खड्डे भरून घेतले, सोय होईल मागं पुढं, तर त्यावेळी तुम्ही आतापर्यंत आठ महिने काय करत होता?
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
तीन दिवसापाठीमागे विट्यात नगरपालिकेचा सुपर स्वच्छता लीगमध्ये पहिला क्रमांक आल्याबद्दल विद्यमान आमदारांनी त्यांचा सत्काराचा समारंभ आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात त्यांनी स्वच्छता कर्मचारी व अधिकाऱ्यांचा सत्कार केला. त्या सत्काराच्या भाषणात त्यांनी ज्या मुद्द्या ज्या मुद्दा त्यांनी बाहेर आणला, मायनर रोडचे सर्व खायचे खाण्याचे गाडे हे सर्व गाडीला घेऊन जातात, या यासाठी आज आपण आम्ही इथं बसलेलो आहे, जमलेलो आहे. कारण हा असा विषय आहे की आत्तापर्यंत आमदारांनी तीन ते चार वेळा हा मुद्दा त्यांनी बाहेर आणलाय की इथले मी गाडी गाडी काढणार आहे, गाडी काढणार आहे. गाडी काढून हा कसला विकास करणार आहेत? कारण त्या गाड्याची काहीतरी त्यांनी सोय केली पाहिजे होती. विट्यात खानापूर रोड, कराड रोड बरीच जागा शिल्लक आहे. जागा शिल्लक असताना ह्यांनी हे सर्व गाडी गाडी टेकावण्याचे हा यांनी कोणता विषय काढला? कारण विट्याचा विकास करायचा असला तर तुम्ही त्याचं काही नियोजन केलं पाहिजे. तुम्ही त्यांना दम देताय प्रत्येक वेळी का? आमचा असा विषय आहे की आमचा असा प्रश्न आहे की या विषयात दुसरे जे नेते आहेत विट्यातले ते काय बोलत नाहीत, ते गप काय आहेत? काय दोघांचं काय ठरवून चाललंय? कारण त्यांनी परवा एक आंदोलन केलं एस टी स्टँडचं. स्टँडमध्ये ज्यावेळी गुडघाभर खड्डे होते, चिखल होता, लोकांना जायला येत नव्हतं, त्यावेळी हे नेते तिथं बघायला कधी गेले नाहीत. त्यांना जाता दिसतंय जातं रोडला, बाबा इथे लोकांची परिस्थिती खराब आहे, त्यांच्या कानावर येत नाही का? आता समजा हे गाडे गाडी घेऊन चालले हे बोललेत परवा, त्या विषयात हे काय बोलत नाहीत, हे गप का? हा त्यांचा माझा प्रश्न आहे माझा. कारण आमदारांना इथला विकास करायचा आहे का स्वतः गाडी टेकावून स्वतःचा तिथला विकास काहीतरी करून घ्यायचा आहे, हा आमचा प्रश्न आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज होत असलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पंकजभाई दबडे, विटा शहराचे अध्यक्ष आमचे सुतार साहेब सुहास कुलकर्णी, जिल्ह्याचे चिटणीस राजभाई लोखंडे. खरं तर अहमदनगर सांगली या राष्ट्रीय महामार्गाचं उद्घाटन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेबांच्या हस्ते काही दिवसापूर्वी, काही वर्ष आपल्या एका वर्षापूर्वी झालेलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर या विट्यामध्येच त्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं होतं. हा रस्ता अहमदनगर पासून सांगलीपर्यंत जातोय. विटा मार्गे चार पदरी हा रस्ता होतोय. या रस्त्यामुळं या विभागातील या विभागातील सगळ्या गावांचा विकास होईल अशी धारणा ठेवून हे रस्त्याचं जाळं निर्माण करायचं काम केंद्र सरकारच्या वतीनं चालू आहे. खरं तर हे सगळं चालू असताना रस्त्याच्या कामाच्या बद्दल बोलणं चालणं या गोष्टी चालू असताना काल परवा विटा नगरपालिकेचा एक कार्यक्रम झाला आणि त्या विटा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्या सत्कार कर्मचाऱ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय या विभागाचे आमदार सुहासभैया बाबर यांनी सांगितलं की सगळे खाऊची गल्ली आहे ती मी ह्याला घेऊन जाणार आहे गार्डीला, त्यांच्या कॉलेजच्या समोर. आणि मग तिथं घेऊन जाताना आता पंकज भैयाने जो प्रश्न उपस्थित केला की विट्यामध्ये असे काही रस्ते नाहीत का? कराड रोड आहे, खानापूर रोड आहे, तासगाव रोड आहे, इंटरनल काही आरक्षण टाकलेल्या जागा आहेत, यामध्ये ते विकसित करता येत नाहीत का? आणि मग त्यांनी जो आता प्रश्न उपस्थित केला आहे की मग हे तुम्हाला इथे करता येत नाही आणि तुम्ही विटा शहराच्या बाहेर त्यांना घेऊन जाताय, खरं तर हे आमदारांचं अपयश आहे असं त्यांनी स्पष्ट आता सांगितलंय की तुम्हाला ते जमत नाही, तुम्ही फक्त कार्यक्रम एक आणि तुम्ही कार्यक्रम करताय दुसरा, आणि असं गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊन हा कसला तुम्ही विकास करताय? सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून खरं तर आमदार कैलासवासी आमदार अनिल भाऊनी या मतदारसंघामध्ये काम केलेलं होतं आणि त्याच रस्त्यावर जगणाऱ्या सर्वसामान्य माणसांच्या पोटावर पाय देण्याची भूमिका ही तुम्हाला कशी काय शोभते हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आमचं या सगळ्या अनुषंगानं म्हणणं आहे की आमदार साहेबांनी फार अतिशय चांगलं उदाहरण पुण्यामधलं दिलं होतं की एक सरपंच होते आणि अजितदादा पहाटे सहा वाजता गेले. खरं तर अजितदादा हे विकास पुरुष म्हणून इथं महाराष्ट्रावर काम करतात. महाराष्ट्राभर त्यांच्या कामाची पद्धत वेगळी आहे, त्यांच्या कामाची कॉपी तुम्ही करायला जाऊ नका. खरं तर तुम्हीच सरपंच आहे इथं. तुम्ही म्हणला की मी आता अजितदादांच्या भूमिकेत, तो अजितदादा असं कोणाचं घर काढा कोणाचं गाडं काढा अशी अजितदादांची भूमिका नाही, त्यांची विकासाभिमुख भूमिका आहे आणि विकासाभिमुख भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून चालवण्याची भूमिका इथं तालुक्यामध्ये पंकजभाई दबडे आहेत, मी आहे स्वतः, तालुक्यात अनेक कार्यकर्ते नव्यानं जोडले गेलेले इथं आहेत. त्यामुळं अजितदादांचं काम करायला आम्ही सक्षम आहे. महायुती म्हणून कधी तुम्ही आजच्याला कधी तुम्ही आमच्या संघ आजच्याला आम्ही तुमच्या संघ असो, भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये हा फॉर्म्युला आहे, देशामध्ये आम्ही एनडीएच्या बरोबर आहे, हा विषय वेगळा आहे. पण इथं आमचं एवढंच मत आहे की सर्वसामान्य गोरगरीब जे रस्त्यावर ज्यांचं हातावरचं पोट आहे या लोकांच्या पोटावर तुम्ही उठू नका. गरिबांच्या पोटावर उठाल तर याद राखा, या सर्व गोरगरिबांच्या पुनर्वसनासाठी तुम्ही तुमच्या आमदारकी पणाला लावा, आम्ही त्याला तुम्हाला मदत करू, परंतु अशा पद्धतीने गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा पद्धतीचा अन्याय आम्ही सहन करणार नाही. तर त्यांच्या पुनर्वसनासाठी रस्त्यावरचा संघर्ष आम्ही इथं सन्माननीय पंकजभाई दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करू, अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून घेतलेली आहे.
तुम्ही महायुतीमधील घटक पक्ष आहात, म्हणजे राजकारणासाठी तुम्ही करताय का हे राजकारण करताय?
नाही, राजकारणासाठी कोण ह्या गाड्यांचा वापर करत असेल तर विषय वेगळा आहे. कारण आता पंकजभाईंनी सांगितलं की ज्यांनी हे गाडी लावले ते याच्यावर काय बोलत नाहीत आणि ज्यांनी काढायला लागले ते ह्याच्यावर सरळ सरळ भूमिका घेतात की काढायसाठी. महायुती म्हणून राजकारण हा भाग वेगळा आहे. या शहराचा, या भागाचा विकासाचं स्वप्न जसं त्यांचं आहे तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून या शहराचा, या तालुक्याचा विकास व्हावा यासाठी ते आमचंही स्वप्न आहे. त्यासाठी तुम्ही बघितलेली स्वप्न आम्ही साकार करायचं काय काम आहे? या तालुक्यानं बघितलेलं जे स्वप्न आहे विकासाचं त्याच्यामध्ये योगदान देण्याची भूमिका ठेवून, त्याच्यामध्ये काम करण्याची भूमिका ठेवून काम करायची भूमिका आमची आहे. येणाऱ्या सोळा तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या तालुक्यातील अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही अजितदादांना भेटून मागणी करणार आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.